शेतकरी मित्रांनो नमस्कार. हा आपला निडव्याचा प्लॉट आहे. साधारण साडेचार महिने झालेले आहेत या प्लॉटला, पाहू शकताय तुम्ही. हे आपलं गजरी गवत आहे. हा खोडव्याचा प्लॉट आहे. साधारण सात आठ नऊ पेर कांड्या तयार आहेत. आणि त्यानंतर ही एस एन के तेरा तीन चौऱ्याहत्तर ही व्हरायटी आहे. ही लागण आहे शेतकरी मित्रांनो तीस जानेवारी, म्हणजे साधारण साडेतीन महिने पूर्ण झालेले आहेत ह्या लागणीला. पाहू शकताय तुम्ही. हे पहा, सेल्फी घेऊया. आपल्या माझ्या डोकीच्या पण वर आलेले आहे लागण. शेतकरी मित्रांनो, सेंद्रिय खता रासायनिक खतांबरोबर आपलं सेंद्रिय खते आणि जैविक खते या तिन्हीचा बॅलन्स होणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. ऊसाच्या वाढीसाठी फक्त रासायनिक खतेच देऊन उपयोग नाही, त्याच्याबरोबर आपलं सेंद्रिय कर्ब चांगलं पाहिजे आणि त्याच्याबरोबर जीवाणूही जैविकसुद्धा आपल्याला बॅलन्स जर झालं तुमचं तिन्ही तिन्हींचं तर तुमच्या ऊसाच्या वाढीला जोम चांगला येतो, साईज चांगली बनते आणि आपण टाकलेली खते जी आहेत ती चांगल्या पद्धतीनं पिकाकडून उचलली जातात आणि त्याची वाढ छान होते. एक मिनिट तुम्हाला आता दाखवतो. पाहू शकताय तुम्ही, हे पहा, एक दोन तीन चार, साधारण तीन चार तीन चार कांड्यावर ऊस आहे. तीस जानेवारीचे आहे, साडेतीन महिने झालेले आहेत. मोठी भरणी झालेली आहे या ऊसाची. आता याला रासायनिक खतं कोणती चालू आहेत आमच्या प्लॉटला हे मी तुम्हाला सांगतो. हा आपला खोडव्याचा प्लॉट आहे. असंच आता आपण बोर्डवर घेऊन जाऊन तुम्हाला मी समजावून सांगणार आहे याला रासायनिक खतं कोणती चालू आहेत ते. शेतकरी मित्रांनो, एक एकरासाठी चोवीस चोवीस झिरो प्रत्येक आठवड्याला प्रत्येक आठवड्याला चोवीस चोवीस झिरो दहा किलो चालू आहे. युरिया दहा किलो चालू आहे. त्यानंतर muriate of potash M O P पाच किलो चालू आहे. त्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट तीन किलो चालू आहे. त्यानंतर पंधरा दिवसातून ही आठवड्याला चालू आहेत शेतकरी मित्रांनो. पंधरा दिवसातून कॅल्शियम नायट्रेट तीन किलो चालू आहे. त्यानंतर चिलेटेड मायक्रो एक किलो चालू आहे. हे पहा, चोवीस चोवीस झिरो दहा किलो, युरिया दहा किलो, म्युरेट ऑफ पोटॅश पाच किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट तीन किलो. हे पहा, चोवीस चोवीस से सगळी खतं सेपरेट दिलेलं सगळ्यात चांगलं असतं शेतकरी मित्रांनो. त्यानंतर हे बघा, चोवीस चोवीस झिरो आणि युरिया पहिला चोवीस चोवीस झिरो विरघळून सोडून द्यायचा आहे. त्यानंतर युरिया हे एका दिवशी सोडायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच सोडला, एक दिवस गॅप करायचा आहे आपल्याला. त्यानंतर म्युरेट ऑफ पोटॅश आणि मॅग्नेशियम सल्फेट हे दोन्हींचं कॉम्बिनेशन तुम्ही केलात, हे दोन्ही मित्र आहेत शेतकरी मित्रांनो, म्युरेट ऑफ पोटॅश आणि मॅग्नेशियम सल्फेट. त्यामुळे पोटॅशियम शोनाईट तयार होतं.
शोनाईट तयार होतं. वजन वाढीसाठी हे अतिशय चांगलं आहे कॉम्बिनेशन, म्युरेट ऑफ पोटॅश आणि मॅग्नेशियम सल्फेट. त्यामुळे पोटॅशियम शोनाईट चालू तयार होतं आणि ते कमी बजेटमध्ये तुम्ही पोटॅशियम शोनाईट घेतला तर त्याची प्राईस जास्त होते, त्यामुळे तुम्हाला कमीत कमी प्राईसमध्ये हा डोस छान होतो, तयार होतो. आणि चोवीस चोवीस झिरोच्या ऐवजी तुम्ही बारा एकसष्ट सुद्धा सोडू शकता. बारा एकसष्टचे सुद्धा रिझल्ट अतिशय चांगले आहेत. आम्ही चोवीस चोवीस झिरो सोडतो. तुम्ही समजा काय अवेलेबल झालं नाही किंवा बारा एकसष्ट सगळ्यात वॉटर सोल्युबल चांगला आहे, ते दोन ते अडीच किलो सोड सोडायला काय हरकत नाही शेतकरी मित्रांनो. चोवीस चोवीस झिरोच्या बदल्यात बारा एकसष्ट अडीच अडीच किलो प्रत्येक आठवड्याला सोडायला अतिशय चांगला डोस आहे तो. त्यानंतर कॅल्शियम नायट्रेट हे टोटली सेपरेट दिवशी द्यायचं आहे आपल्याला. कॅल्शियम नायट्रेट आधी दोन दिवस आणि नंतर दोन ते तीन दिवस दुसरी खतं कॅल्शियम नायट्रेट दिल्या सोडल्यानंतर सोडायची नाही आहेत. त्यानंतर चिलेटेड मायक्रोन्युट्रियंट्स हेही एक दोन दिवस गॅप करून द्यायचं आहे आपल्याला, काय प्रॉब्लेम नाही. असं आपलं खताचं शेड्यूल चालू आहे. तुम्ही अशी तुम्ही अशी नियोजन करा आणि एकरी एक वर्षामध्ये ऐंशी टन उत्पादन घ्यायचं असेल तर असा डोस, परफेक्ट डोस तुम्ही शेड्यूल करून सोडा. संपूर्ण आहार पिकाला मिळणं सगळ्यात महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो, तरच त्याची वाढ चांगली होणार आहे. आपल्याला आपण जसा आहार चांगला घेऊ घेतोय तसं पिकालाही आहार देणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपल्याला पैलवान तयार करायचा असेल तर पैलवानी खुराक द्या द्यायला पाहिजे शेतकरी मित्रांनो. त्या पद्धतीनंच पिकासाठी सुद्धा पैलवानी खुराक देणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. माझ्या व्हिडिओंना तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.